रामकृष्ण हरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय सातवा, दिवस आठवा. आजचे चिंतन पुष्प. तो प्राप्तीची चाळवासी, परी अभ्यासू दक्षु नवसी, हे सांगपा काय भियसी दुवाडपणा. अध्याय सातवा, 308 ओवी. अर्थ, आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करणे होय. आपण अभ्यासाच्या ठिकाणी दक्ष झालो ना, मग कोणतीही गोष्ट आपणास अशक्य नाही. त्यांचे चिंतन. साधकाची माऊली संतश्रेष्ठ माऊली ज्ञानोबाराया आजच्या अध्यायातून आत्मसंयोग सांगत आहेत. हे सांगत असताना माऊली अनेक विषयावर अंगुली निर्देश करतात. यामध्ये माऊली जीवनात अभ्यासाला किती महत्त्व आहे या ओवीच्या माध्यमातून सांगतात. खरं म्हणजे अभ्यासाशिवाय आपल्याला उत्तम गती कधीच प्राप्त होऊ शकत नाही. मग अभ्यास म्हणजे तरी काय बरं? अभ्यास म्हणजे तरी कशाला? यासाठी माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ओव्या अभ्यासाच्या बाबतीत सांगितल्या आहेत. अभ्यासामुळे ज्ञानाची प्राप्ती होते, ज्ञानामुळे ज्ञानाची प्राप्ती होते आणि ध्यान प्राप्त झालं की देव आपला होतो. जगतामध्ये अभ्यासाच्या बळावर अनेकांनी आपले नाव मोठं केलं. अगदी हल्लीचा विचार केला तर 12व्या अध्यायात माऊली सांगतात, अवकाशात जाणारे, चंद्रावर जाणारे, मंगळ ग्रहावर जाणारे जे वैज्ञानिक अंतराळवीर आहेत ना, त्यांनी अभ्यासाच्या बळावर सर्व साध्य केले. पे अभ्यासाची बळे एका गती अंतराळे, व्याघ्र सर्प प्रांजाळे केले एकी. अध्याय 12वा. सर्कशमध्ये हिंसक प्राणी असणारे सिंह, वाघसुद्धा अभ्यासाने सर्कस चालवणारे त्यांना शांत करतात व त्यांना आपल्या इशाऱ्यावर कार्य करण्यास भाग पडतात. जो साप चावतो त्या सापाला सुद्धा आपल्या धवनीवर नाचवण्याचं काम गारुडी अभ्यासाच्या बळावर करतो. जीवनात अभ्यास नसेल ना, तर कुठलीच गोष्ट शक्य नाही. आज आपण बघतोय, जगतामध्ये अनेक विद्वान होऊन गेले. मग ते ध्रुव बाळापासून तो आताचे सर्वोच्च पदावर असणारे अधिकारी, हे सर्वजण अभ्यासाच्याच बळावर मोठे झाले. त्याचं इतिहासामध्ये नाव कोरल्या गेलं. अभ्यासाच्या बळावरच छत्रपती शिवरायांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये हिंदवी स्वराज्य उभे केले. अभ्यासाच्या बळावर जागतिक विद्वान हे नावलौकिक बाबासाहेबांनी मिळवलं. इतिहास अजरामर झालेले सर्वांनी अभ्यासाच्या बळावरच आपल्या जीवनाचं कार्य साध्य केलं. प्रत्येक गोष्टीला अभ्यास लागतो. ज्याचा उत्तम अभ्यास आहे त्यांचे जीवन उत्तम आहे. आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर अभ्यास करावाच लागतो. मग अभ्यास म्हणजे तरी काय? अभ्यास म्हणजे जीवनाचं नियोजन. अभ्यास म्हणजे जीवनाला गतिमानता आणणे. अभ्यास म्हणजे प्रत्येक कार्य यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी केलेला प्रयत्न. एखादी गोष्ट प्राप्त करायची असेल ना, त्यासाठी अभ्यासच करावा लागतो. आपण अभ्यास केला नाही तर परीक्षेमध्ये गुण मिळवणे शक्य नाही. एखाद्याने फक्त शाळेमध्ये प्रवेश घेतला आणि वर्षभर शाळेतच गेला नाही तर तो उत्तीर्ण होण्याचा प्रश्नच उरत नाही. एखाद्याने शेती 10 एकर घेतली आणि शेतीत फक्त पेरणी केली आणि नंतर तो 3 महिन्यांनी फक्त कापणी करायला शेतात गेला तर त्याला धान्य मिळवण्याचा प्रश्न आहेच नाही. तसंच आहे, आपल्याला एखादी गोष्ट प्राप्त करून घ्यायची असेल ना, तर ते दररोज नित्यनियमाने त्यांचा अभ्यास करावा लागतो. हे ज्याला जमलं ना, त्याला जीवनाचं खरं गमक कळलं. अभ्यास मार्गामध्ये अनेक कष्ट आहेत. अनेक कष्टातून तर सगळं काही साध्य होतं. प्रयत्न केला नाही तर यश मिळवण्याचा प्रश्नच नाही. म्हणून माऊली सांगतात, बाबा रे, ज्या ज्या कोणास वाटतं की मला या प्राप्तीची ध्येयापुरती पोहोचायचं आहे, मला हे ध्येय गाठायचं आहे, ज्या सर्व साधकांनी, त्या सर्व अभ्यास करणाऱ्यांनी अभ्यासाशी एकरूप व्हावं. तुकोबाराय सांगतात, असाध्य ते होय साध्य, कारण अभ्यास तुका म्हणे. एकदा का तुम्ही अभ्यास मनापासून केलात ना, जगातील कोणतीच गोष्ट तुम्हाला मिळणार नाही असं नाही, तर तुम्ही जगतामध्ये सर्वोच्च प्राप्तीचं साधक होऊ शकता. साधे हे तुमची वाट पाहत आहे. साधकाने साधनाच्या मार्फत ज्या साध्यापर्यंत पोहोचण्याचं हा खरा अभ्यास ज्याला जमला तो खरा भाग्याचा होय. म्हणून माऊली सांगतात, तुम्हाला जर काही प्राप्त करायचं असेल तर अभ्यास करायला शिका. माऊलीने आपलं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणसुद्धा एक अभ्यासच आहे, कारण या पारायणाच्या माध्यमातून अनेकांना अभ्यास करून आपल्या जीवनाचं कल्याण केलं, आत्मानंदाची अनुभूती घेतली. हे सर्व झालं ते पारायणाच्या अभ्यासाने. आणि तुम्ही आम्ही सुद्धा भाग्यवान.